नमस्कार मंडळी, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. परत एकदा नवीन विषयाचा नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या सेवेत हजर, तुमच्या समोर हजर. आजचा व्हिडिओ आहे ना, आजचा जो विषय घेतलाय ना, हा थोडा कॉमेडी आहे, मजेदार आहे, तुम्हाला आवडल असा आहे, पसंत पडन असा आहे. छान विषय घेतलेला आहे. काय आहे ना की एका गावाचं नाव जाहीर केल्या जातंय वृक्षारोपणासाठी. ऐन वेळेवर वरून निर्णय आला, या गावाचं निवड झाली वृक्षारोपणासाठी. या गावामध्ये सर्व गल्ल्या बोळ्या जेवढ्या असतील ना, त्या सगळ्या गल्ली बोळ्यामध्ये सर्व गावाच्या पांद्या लागी, गावाच्या रस्त्यानं सर्वत्र वृक्षारोपण केल्या जाईल. गावाला जिकून जिकून येणाऱ्या पांद्या असतील, जिकून येणाऱ्या गाडीवाटा असतील, जिकून येणारे रहदारीचे मेन रस्ते असतील, जिकून येणाऱ्या सडका असतील, अगदी पाऊल वाटा सगट सर्वत्र वृक्षारोपण केलं जाईल. हे गाव निवडलंय, अशा गावाची निवड झाल्यामुळं सर्वत्र धांदलगाई उडाली. आणि त्या धांदलगाईमध्ये काय काय होणार आहे, कसा प्रसंग सॉल्व्ह होणार आहे, हे तुमच्या समोर मांडतोय. तुम्हाला आवडन, आवडल्याशिवाय राहणार नाही. विषय गमतीदार आहे. वरून जशी ऑर्डर आली पंचायत समितीत, अमुक अमुक गावची निवड झाली आणि त्या गावामध्ये इतकी इतकी झाडाची लागवड करायची. मोठे साहेब येऊ राहिलेत. साहेब कधी येणार आहेत? 2 दिवसानं. साहेब 2 दिवसानं येऊ राहिलेत. गावाची निवड झाली, आज कळालंय, उद्या कलमा आणावं लागणार आहे आणि परवा दिवशी साहेब येणार आहे आणि साहेबाच्या हातानं वृक्षारोपणाची पहिली कलम लावल्या जाणार आहे. मोठ्या साहेबाच्या हातानं. जे वृक्षारोपण करतेत ना मोठमोठाले साहेब, त्याच्या हातानं वृक्षारोपण होणार आहे. पहिली कलम त्याच्या हातानं लागणार आहे त्या निवड झालेल्या गावामध्ये. सगळी यंत्रणा सज्ज झाली, जिकडं तिकडं धावपळ सुरू झाली. ज्या गावाची निवड झाली त्या गावचे सरपंच, त्या गावचे ग्रामसेवक, तालुक्याच्या ठिकाणची सगळी मंडळी, सगळी यंत्रणा बंदी त्या गावाच्या कामाला लागली.
गड्डे खांदायचे झाडं लावायसाठी. झाडाची संख्या तिथूनच तय करून दिली की ह्या गावामध्ये कमीत कमी आपल्याला 10,000 झाडं लावायचेत. 10,000 झाडं लावायचेत, दोनच दिवसात लावायचेत, तितके गड्डे खांदायचेत. मग किती तारांबळ असणार आहे. सरपंचांना आदेश दिला, ग्रामसेवकांना आदेश देऊन टाकला सरपंचाला, वाटण तेवढं मजूर लावा, वाटण तेवढं मजूर लावा, सगळ्याला शासनाकडून येणाऱ्या निधीतून आपण पैसा देऊ, सगळ्याला कामाला लावा. प्रत्येक घरून बाई माणूस कामाला लावला, गड्डे खांदा, प्रत्येक झाड हिशोब केला किती लागल. हिशोब करू करू थकल्यानंतर कळलं की 10 बाय 10 जर लावलं झाड तर 5,000 कलमा लागतील. 5,000 कलमा 10 बाय 10च्या अंतरात, पण कलमाचा आदेश आहे वरून 10,000 कलमाचा. हिशोब केल्यानंतर यायला कळलं 5,000 कलमाच आटेच होऊ राहिले, मग उरेल 5,000 काय करायच्या, वरून तर आदेश आहे 10,000 कलमा लावायच्या. काय होणार आहे ह्या 10,000 कलमा लावायच्यात, 5,000त गाव बेतू राहिले, सगळ्या नाल्या बेतू राहिल्यात, पांद्या, रस्ते, गाडी वाटा, पाऊल वाटा, सगळं काही 5,000 कलमात बेतू राहिले. मग बाकीच्या 5,000चं करायचं काय, त्या कलमा कुठं लावायच्या? मग 10 बाय 10 अंतर करेल का नाही, पुन्हा कमी करा आणि 4-4 5-5 फुटावर झाड लावा. सगळ्याला सांगितलं की बा 5-5 5-5 फुटावर झाड लावायचे, सगळेजण गड्डे खाता. भिरडी मंडळी सगळं गाव सज्ज झालं. बंद्या गावात जिकडं तिकडं तिकासं फावडेन टोपले, तिकासं फावडेन टोपले, सगळे गड्डे खांदू लागले. सगळे लहान मोठे गड्डेच खांदायलं, इकत गड्डा आहे, पैशानं गड्डा आहे. बंदी मंडळी कामाला लागली. सरपंच, ग्रामसेवक, पंचायत समितीचे येईल काही माणसं, त्याने हे बंदे गावातली मंडळी कामाला लावून दिली. आणि ही मंडळी कामाला लागल्यानंतर ते म्हणे आपण आता कलमाच्या शोधित चला, आपल्याला कलमा लागणार आहे, कलमा उद्याची उद्या 10,000 कलमा आणायच्यात. गेले बाकी खुशाल नरसड्या धुंडू लागले. नरसऱ्या जिथं कलमा भेटतील, कोणत्या घेता कोणत्या घेता, वरून आदेश आहे चांगल्या कलमा आणा, चांगल्या क्वालिटीच्या आणा. लय हिंडले, एक दिवसभर दिवसभर हिंडले, पण त्याईला काही कलमा भेटल्या नाही.
कलमा नाही भेटल्या. आदल्या दिवशी वारं वावधन सुटेल होतं, कावर सुटेल होतं, गारपीट होईल होती. सगळ्या कलमा नेस्तनाबूत झाल्या, माती मोल झाल्या, धुळी समान झाल्या, सगळ्या कलमा नाश पावल्या. मग सगळ्या कलमा नाश झाल्यावर यायला कलमा कुठे? आरबळी मंडळी का आता कलमा आणता कुठून, कलमा आणता कुठून? सगळे आरबळा आरबळी झाली. शेवटी एक नर्सरी त्यायला एका माणसानं सांगितली, एक नर्सरी आहे म्हणे, त्या नर्सरीमध्ये आहे ना फक्त जंगली झाडं आहे म्हणे. त्या जंगली झाडं असल्यामुळं त्याच्यावर या गारपिटीचा, या वाऱ्या वावधानाचा, या हवाचा काहीच परिणाम झाला नाही म्हणे. तुम्हाला भेटीन कलमा फक्त त्या नर्सरीत. काय हरकत नाही म्हणे बाबा, कुठून का व्हायना पण आपल्याला कलमा आणणं. गावातले 4-10 जणांचे ट्रॅक्टर जमा केले, सांगितलं तुला 10-10 हजार रुपये भाडं देऊ, पण पहिले ट्रॅक्टर घेऊन चला. गेले कलमा आणायला. कलमा घेतल्या बुवानं सांगितल्या, भाऊ कलमा देऊन राहिलो, वापस घेणार नाही. काय कलम हे ठरलं द्यायचं, 2-4 लाख रुपये देतो बाबा तुला कलमाईचे. आडून पाहिलं त्यानं, माया जंगली कलमा आहे म्हणे, अशा कलमा कोणी बनवत नाही म्हणे. तुम्ही आंब्याच्या, चिकूच्या, काजूच्या, फणसाच्या, सीताफळाच्या, रामफळाच्या, जांभळाच्या सगळ्या सगळ्या भेटतील म्हणे तुम्हाला सगळ्या. ह्या जंगली भेटणार नाही म्हणे. ह्या कलमा लय महागातल्या आहे, म्या लय लय कष्टानं बनवले म्हणे नर्सरी. तो माणूस म्हणे मोठ्या मुश्किलनं 4 लाखाच्या कलमा घेऊन आले. आणल्या 4 लाखाच्या कलमा. आले नंतर साहेब लावायसाठी बंद्या गावात पब्लिक कलमा लावायला. कलमा लावायच्या खैराच्या, हिवराच्या, बाबळीच्या, बोरीच्या, काटाळ, कार्बिटीच्या, याच्याशिवाय कलमाच नाही. बंद गाव बोंबलू लागला, अरे बाबा ह्या कोणत्या कलमा, ह्या कोणत्या कलमा, बांध्या गावात काटवण होईन ना. ते म्हणे इलाज नाही, साहेब गेल्यानंतर ह्या कलमा आपण बदलून घेऊ, दुसऱ्या आणू. पण साहेब येईल, साहेबाला काय समजतं याच्यातलं? साहेब आले ना त्याच्याकडून फक्त वृक्षारोपण पहिल्या 2-4 कलमाचं करून घ्या, आणि साहेब गेल्यानंतर आपण ह्या कलमा उपटून फेकू आणि दुसऱ्या कलमा आणू.
हा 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 सगळ्याचं होकार मिळाला, बंद गाव खुश झालं की दुसऱ्या कलमा येणारे, मग आंबा येणारे, फणस येणारे, जांभूळ येणारे, चिकू येणारे, सफरचंद येणारे, सगळे सगळ्या कलमा. मग ते खुश झाले की आपल्या दर्जात कोणी म्हणे माझ्या दर्जात सफरचंद पाहिजे, कोणी म्हणे आंबा पाहिजे, कोणी म्हणे जांभूळ पाहिजे. खुश झाली मंडळी, कारण 5-5 4-4 फुटावर गड्डे, गाव काय भरून निघन म्हणे. आता मंडळी खुश झाली. साहेब आले, जेव्हा साहेब आले, साहेबांना पाहिल्या कलमा, 5-5 फुटाच्या कलमा, वा वा म्हणे, एकच नंबर गाव आहे म्हणे, एकच नंबर कार्य करणारी मंडळी आहे म्हणे. ह्या गावाचा सरपंच, ह्या गावच्या ग्रामसेवकाला बक्षीस भेटायला पाहिजे म्हणे, की काय कलमा आणल्या म्हणे, काय शोधून आणल्या म्हणे, प्रत्येक कलम 5 फुटाची आणली म्हणे. वा वा. साहेबानं कलमाचं उद्घाटन केलं, साहेबानं 4-5 कलमा लावल्या, त्याच्या संगच्या काही मंडळीनं कलमा लावल्या आणि ह्या बंद्या मंडळीनं बी बंद्या कलमा लावून दिल्या. काटेरी खैर, काट्याचा हिवर, काटाळ बाबळीच्या कलमा, कार्बिटीच्या कलमा, काय सगळ्या गावात कलमाच कलमा सगळ्या गावात लावल्या. साहेबानं मोठ्या हिमतीनं, मोठ्या हिरशेनं, मोठ्या आनंदानं सांगितलं. ग्रामसेवकाला सरपंचाची पाठ थोपटली, म्हणे काय हरकत नाही, आताची आता चेक बनवतो तुमच्या नावाचा, की या गावाला वरून 10,000, सॉरी, की वरून या गावाला 10 लाखाचा अनुदान निधी कलमासाठी. पण ह्या कलमा मी 10 वर्षानं चक्कर टाकू, 5 वर्षानं चक्कर टाकू, तवा मला ह्या कलमा दिसल्या पाहिजे. ज्या टायमाला ह्या कलमा दिसल्या तवा ते अनुदान तुम्हाला मोफत दिल्या जाईन, नाही तर ते अनुदान 5 वर्षानं मी आलो आणि 5 वर्षानं कलमा जर नाही दिसल्या तर तुमचे बंदे 10 लाखाचे 20 लाख करून गावाकडून वसूल करून घेऊ, असं सरपंचाला सांगितलं. सरपंच म्हणे हो म्हणे, कलमा आम्ही अगदी जीवाच्या पल्याड सांभाळू म्हणे, पण एक बी कलम मरू देणार नाही म्हणे. तुम्ही 5 वर्षानं आले साहेब तर आमचं गाव तुम्हाला हर भरेल दिसन म्हणे, आमचं गाव फुलेल दिसन म्हणे. ठीक आहे म्हणे. साहेबानं 10 लाखाचा चेक देऊन टाकला सरपंचाजवळ, ग्रामसेवकजवळ, आणि सांगितलं, तारीख लिहून दिली, पुढच्या 5 वर्षाची कोणती तारीख येणार आहे म्हणे, पुढच्या 5 वर्षाची ही ही तारीख येणार आहे, मी त्याच तारखेला पुन्हा गाव पाहायला येईन. त्या टायमाला जर मला गाव पसंत पडलं तर परत 10 लाख देईन, पण जर मला गावात कलमा दिसल्या नाही तर मी मात्र 10चे 20 करून घेईन, हे ध्यानात ठेवा. सगळे म्हणे हो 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 हो, काही हरकत नाही म्हणे बा. आम्ही सगळ्या सगळ्या गावकऱ्याला विचारलं, कलमाचं काय करसान, पाणी टाकसान का, खत टाकसान का? गावकरी म्हणे हो म्हणे, आम्ही एक बी कलम वाया घालणार नाही, सगळ्याची सगळ्या कलमा जतन करू.
वृक्षारोपण सफल करू. आपल्याला झाडा झुडपाचं काम आहे, हे झाड आहे म्हणून आपलं जीवन आहे, झाड आहे म्हणून पाऊस पडतो, पाणी हे जीवन आहे. सगळ्यांना हो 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 हो, सगळे काही खुश बिलकुल. साहेब निघून गेले. सगळ्या गावात पांद्यानं रस्त्यानं सगळं वृक्षारोपण झालं. सगळे जिकडं पहा तिकडं काट्याचेच झाडं. नंतर 5 वर्षानं साहेब येणार होते. सगळ्या गावाने विचार केला की आता ग्रामसेवक धरा, आता सरपंच धरा. याईनं सांगेल होतं की ह्या कलमानंतर आपण उपटून फेकू आणि इथं चांगल्या कलमा लावू. ग्रामसभा भरवली. यायला विचारण्यात आलं की भाऊ आता तुम्ही नव्या कलमा कधी आणणार आहे? आमच्या दर्जात आंब्याच्या कलमा, जांभळीच्या कलमा, चिकूच्या कलमा, अहो तुम्हाला सांगतो सफरचंदच्या कलमा ह्या कधी येणार आहेत? ग्रामसेवकन सरपंच म्हणे सरकार कोण जो निधी आला, जे कावा आपलं गाव निवडलंय त्याच्यासाठी जो निधी येल होता 5 लाखाचा, ते बंदीची बंदी पैसे आम्ही कलमात घातलेत. आता सध्या काही नव्या कलमा आणायसाठी आपल्याकडे पैसा नाही, त्याच्यामुळं आपल्याला ह्याच कलमा नाविलाजानं याचीच सोय करून, याचंच संगोपन करून यालाच व्यवस्थितपणे वाढवा, निदान आपल्या गावाला सावली तर तयार होईन. हो नाही हो नाही हो नाही करून मानलं, गाव मानलं, सरपंचानं समजावलं, मी आहे म्हणे, माझ्या हातून निदान एवढं मोठं कार्य झालंय म्हणे, याचा मान ठेवा. गावानं मान ठेवला, सरपंचाचा ठेवला, ग्रामसेवकचा ठेवला. 5 वर्षां साहेब जेव्हा आले पाहिलं गावाच्या येड्या बाबळी एकात एक घुसल्या होत्या. कार्बिटीचे काटे चौकड पांगले होते, खैराचे झाडं येडे वाकडे होऊन एकात एक धसले होते, हिवरं सगळे चौकड सगळं सगळ्या फुलले होते, काटाळ बाबळी फुलल्या होत्या. साहेब म्हणे याला म्हणते गाव, ह्या गावानं जेवढं वृक्षारोपण जेवढं सांभाळून धरलं असं वृक्षारोपण आतापर्यंत कोणच सांभाळून धरलं नाही. त्याच्यामुळं ह्या गावाला 10ला 10 लाख लावून द्यायला मी तयार आहे. साहेबानं चेक लिहिला आणि गावाच्या सरपंचाच्या हाती द्याला, ग्रामसेवकाच्या हाती द्याला. त्याचं अभिनंदन केलं की असेच पुन्हा गावात वृक्षारोपण करा. आज या गावाची निवड झाली, या गावात माझ्या हस्ते वृक्षारोपण झाले, असेच या देशातले, या तालुक्यातले, या जिल्ह्यातले असेच गावाची निवड करा आणि तिथं पण अशाच प्रकारचे झाड, हेच कलमा, अशाच कलमा लावायची विनंती करून साहेबानं तिथून निरोप घेतला. साहेबानं निरोप घेतलाय. आपलं बी बोलणं भरपूर झालंय, आपल्याला बी त्या कलमाचं संगोपन करणं आहे. कदाचित त्या साहेबानं जर आपल्या गावाची निवड केली तर त्याच्यामध्ये गाव निवडल्यावर तुमचं बी गाव असू शकतंय, आमचं बी गाव असू शकतंय, ते वृक्षारोपण आपल्यावर बी येऊ शकतंय, ते झाडं आपल्याला बी जतन करावं लागणार आहे. त्याच्यामुळं मित्रांनो, साहेब गेले. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ एकदा कमेंटमध्ये लाईक आणि शेअर करून द्या, सबस्क्राईब करून द्या. भेटूया नंतर दुसऱ्या व्हिडिओत. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला, साहेबाचे वृक्षारोपण कसं वाटलं, कलमा कशा प्रकारच्या लावल्या गेल्या, ह्या कलमा दुर्मिळ आहे, ह्या आपल्याकडे जर लावायचा योग आला तर फक्त एकदा ऑर्डर द्या, कमेंटमध्ये सांगा, आपल्याकडे तेच कलमाचे टँकर, त्याच कलमाचे ट्रॅक्टर पाठवण्यात येतील. काय हरकत नाही मित्रांनो, धन्यवाद.